तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर बरेच दिवसातून आपला ब्लॉग येतो आहे, नाही हो, रोज ब्लॉग येतील. तर ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे का बरेच दिवस ब्लॉग पण नव्हता बनवला आणि रोज बैला सकाळी आम्ही चालायला नेतो, टायर वगैरे लावतो, व्यायाम घेतो बैलांचा. तर तेच दाखवण्याचा प्रयत्न करू. बघू शकता तुम्ही, दोन्ही बैला चाललेत आपली पुढे. पहिले चालत पहिले शेतावर नेऊ, म्हणजे घरापासून पुढे एकच किलोमीटर आहे शेत, तिथे पहिले चालत नेऊ, पुन्हा तिथे बैला बांधू. उद्या तर उद्या रायफलला अड्ड्यामध्ये न्यायचे, मैदानाला काढायचे. तर मोत्याला सध्या काढणार नाही, म्हणून मोत्याला टायर वगैरे लावू. रायफलला फक्त पुढच्या पुढे चालायचा चालून घेऊ फक्त रायफलला. मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू राहा.
कुठे टायर? तर मित्रांनो रायफलला बांधलाय मागे आम्ही आणि टायर लावायला घेतलाय मग त्याला. बघू शकता आपली रायडर्स आहे तिथं. गणेश काय बोलशील?
काय नाही, काय लावायला होतं.
जय आहे. साईडने बांधायला लावलाय मस्त, गल्यात दोरखंड.
निघले बघ रे त्यासाठी.
बांधशील का बांधू जाईल बघ नाही असं असं ना कधी काढ. हे तर या कुठे आहे?
तो आपण याला बांधतो पाचशे आपण या बांधतो.
बरोबर करतो ना असं नाही, इकडून पण आहे ना, घेतील पुढं पण त्यांनी नीट करून ठेवतो त्याला.
का आतमध्ये?
हो बघा तो चल हात मोठे चला. अरे तू कशाला आला इकडं? घाबरतो तो.
चल बाडी, चल चल बाडी.
या साईडचे बघ, त्या साईडचे बघ, कुठं परत येतो वरती. हा ठीक आहे, चल चला चल. इथं बांध, इथं
वरती बांधू. याच ना बरोबर काठी असते तिथं.
वापरलो ना का? हा ते आहे, मी काटेच बांधतो पहिले.
तवाच
आहे का इथं काटे?
कुठं रे काठी?
तिथं मधी
ते तुम्हीच काढली काटे.
हा हा, काठी काठी तुम्हीच कारली
कधी ते काठी बिटी प्लस खोलून ठेवलं
एवढा एवढा वरती लावला पाहिजे.
ती काठी कासरा लांब धरायची
अजून घे एवढा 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 जरी लावला पाहिजे.
ना, काठी कासरा लांब धरायची.
काटे आहे का? बांधता येईल आपल्याला. बघ इथं बारीक असेल.
तिने रायपूर पाडीला
हरू दे.
पाहिजे ना.
हा
असं म्हणजे साड्यांना साडे साड्यांना
थोडं
उप्पड झाला काठी इथे. प्रत्येक ड्रायव्हर
प्रॉब्लेम होतो आम्हाला
काय और स्टॅमिनो स्टॅमिनो लागतं. काय म्हणून घे
आता तो बांधतो तो बांधला नाही. अशा रशा कापल्यात ना अशा ना
कुठली का काय करू, साडीत तेवढी आहे. रायफलनी सुन शाम सुन केलेला आहे.
मारबीटी पण नाही सोडत काय तो. मित्रांनो तुम्ही बघू शकता. घे घे त्याला घे थोडा टायर बांधलाय मोठ्याला. आणि ए दोन अजून एक असं नाही का आणलं वाडीवर? हा रायफल तर थोडा लागल नाही तर.
का
मित्रांनो टायर बांधलाय आम्ही, तर टायर कसा बांधला ते पण व्हिडिओ आहे काढले, तर बघू शकता तुम्ही.
तीन गाज तीन गाजर काढला.
त्या दिवशी टायर लावला तर बैलाचा थोडा लागला होता, कारण की दोर येतो नायलॉनचा आहे ना, म्हणून जरा बैलाचा लागला होता. बघू शकता तुम्ही.
गण्या बसतो का? जा बस जा. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही गण्या व्हायला बसवलाय टायरो. गण्या भाई कसा वाटतो टायरो बसलाय?
लय भारी वाटतो.
असा वाटतो का गाडा हाकलतो?
मग
बघू शकता मित्रांनो, मागं रायफल पण आलंय. तर सध्या मोठ्याच घाम काढायचं. सध्या बॅड पॅच चालू आहे व्हायला आमचं, कमबॅक करायचे आम्हाला जोरात.
हे या मातीचं पीठ झालेलं लय मस्त आहे.
या इथून मग इथून चढण्यावर्षी आहे का बरं असतं सर रे?
हो ते तसं आरामशीर चढवतो.
बस फासबीस लागतो का बघ? फासबीस नाही ना लागत काय? आणि मी घेतले त्याला, मी घेईन चल. थांबा थांबा बैल जरासा का सर. अजून तो घरी चालला का? तर मित्रांनो तिथं टायर साईडचा टायर लावून दिलाय. सर रे हम्म रायफलला घेतलाय फक्त चालत. बघू शकतो तुम्ही व्ह्यू बघू शकतो साईडचा मस्त पैकी. साहिल तू बस, तू बस साहिल, तू बस, तू बस टायर. मित्रांनो बघू शकता रायफल या मस्त करतो. हो एकट्याला ऐकत नाही भाई. मित्रांनो बघू शकता असं काम करायला लावले मोत्याचं. गायच पडलो असतो मी. काय सर रे मोत्या? अरे भारी खालते.
तू हे बघ लावले. हे बघ, हे बघ ना, हे बघ रे, तिकडे बघ, तिकडे बघ ना,
गण्या बस तू घालते. हा का उभा राहता पहिले
बघ ना, हे बघ ना.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, पाच मिनिटं झाले टायर लावून फक्त. का रे चल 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 चल. कोण बाद झाला? चल गण थांबू का? राहू देतील का? राहू देतील तसंच जातो घरी. घे चल फोन. मित्रांनो आता चाललाय मोठ्या मोठ्याला सोडू आम्ही आता.
गणेश ड्रायव्हर नावडी कर
जांभलेकर
आणि गुत्र काचा माहिती की
हे सोडा का तिथं गेलो बैल? नसेल सोडत तर थांबा, आम्ही येतो.
आम्ही येतो वाटलं नवी मारल्या तर रायफल.
तर मित्रांनो घे घे घे. मित्रांनो बघू शकता उतरणीला तुम्ही.
ये या कर रे
उचक जाय. हा मित्रांनो चढणीला आलो आता, बघू शकता तुम्ही. हे जाऊ जाऊ दे, आलो आलो. हा घेता घालते.
बघ.
गाईज, गण्याचं काय चाललं काय समजत नाही.
वरती रेखानी भेंडी आता डोले वेंगे ती मार.
गणेश तर मित्रांनो, गणेश आमचा येणार ड्रायव्हर होणार आहे. तर काय बोलतो गणेश, तू कसं काय चाललंय तुझं?
काय ना, आता आता शिकता म्हणजे टायर बसल्यासारखी फील येते, अशी फिलिंग येते ना सी बेकार.
हम्म हम्म ओके, चलो. तर मित्रांनो, रायफलला घेतलाय आम्ही, बघू शकतो तुम्ही मागे. आता चाललोय घरी. तर मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.